नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत हिरापूरमध्ये. आजचा हिरापूरचा लाईव्ह बाजार भाव दाखवणार आहेत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करावा, जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, जेणेकरून व्हिडिओ हा प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचला जाईल व त्याला घरी बसल्या माहिती मिळून जाईल. पेजवर पाहत असताना तर पेजला फॉलो करा मात्र विसरू नका. यांचे किती?
पाटील.
यांची किंमत?
त्यांचे सांगायला 1,41.
1,41,000 जुळलेले.
हो.
बरं, ते पलीकडचे?
त्यांची 1,45.
त्यांचे 1,45,000. आणि ते तांबडे गावरान?
त्यांची 1 लाख.
त्यांचे 1 लाख सांगायला, व्यवहारात कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल हो.
बरं, नंबर सांग बरं.
नंबर 9561 956165.
9561 9561 65.
ये अपना ये काय नाही, आपलीच पसंत आहे भीमा.
दाजी, पलीकडच्या लांबड्या शिंगाच्या बैलाची किती किंमत? लांबड्या शिंगाची आहेत ते 1.5 लाख. यांचे 1.5 लाख मित्रांनो सांगतेत. सांगत होतो मित्रांनो तुम्हाला, आगुटीच्या आधी गुरत खरेदी करा. त्या टायमाला रेट जरा हिशोबात होते. त्या टायमाला बैल हे भेटले असते तुम्हाला लाखाच्या 1.10, 1.5. सध्या हे बैल 25ला मिळत नाहीत मित्रांनो, कारण की आता ऐन टायमाला थोडेसे रेट वाढले जाते. ए भाया, काय किंमत रे बैलाची?
यांची
हा, अलीकडची जोड आहे ना?
हा, अलीकडची जोड आहे.
त्यांचे किती?
85,000.
85. दातावर?
4 दात 6 दात.
4 दात 6 दात. बोलीत आहेत सगळ्या?
हो, कामाची बोली.
कामाच्या बोलीत आहेत सगळ्या. कोणत्या गावचे तुम्ही व्यापारी?
मी भगवानगडा बसले, मुंगसवाडा.
भगवानगडापाशी मुंगसवाड्याचे व्यापारी तुम्ही. बरं, या पांढऱ्याचे किती सांगतात?
पांढऱ्याचे 45.
45,000. दातावर कशी ते बैल?
हे 4 दात, हे 6 दात, हे कट दात.
ते अलीकडचा 4 दात, हे मधला 6 दात, ते कड दात. बरं. व्यवहारात किंमत कमी जास्त होईल काही?
होईल होईल.
होईल व्यवहारात कमी जास्त. ठीक आहे, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर असाच सांगा.
मोबाईल नंबर 7218758109.
कुणाचा आहे? काय किंमत सांगता तो? 60,000. दातावर कसा आहे? 4. पळवाय वापरलेला आहे.
कोणत्या गावचे? कोणत्या गावचे?
पाचूड.
पाचोड. शेतकरी आहेत. मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर सांगा असला तर. 8999 89 16 76. तर मित्रांनो, दिलेल्या नंबरवर शेतकऱ्याला कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. व्यापारी, काय सांगितले यांचे?
लावतो मीटर लावतो बघा.
किंमत काय सांगितली यांची?
सांगायला 140.
140 आहे सांगायला. व्यवहारात कसे होते काय?
21ला.
21ला होते. बरं, मोबाईल नंबर सांगा.
7972.
7972.
96 33 28.
96 23.
33 28.
33 28. बरं, ह्यांचे काय?
ते देखील.
द्यायचे नाही?
विकले ते.
विकले, बरं.
85.
85 दिले का? बरं. काय म्हणता?
काय नाही, निवांत.